पोटी एक मने विदा पाटी, एक मने विदा कंठी, फोडू गाठी याची पै.
गौरीपुत्र गणपती, जगत चालक जगत प्रभू भगवान रामचंद्र, जगत चालक जगतजननी सद्बुद्धी आई साहेब सीतादेवी, रामभक्त हनुमानजी, गुरुवर्य भगवान बाबा आणि या ठिकाणी सगळे जमलेले माझे रामभक्त राम भगिनी यांच्या चरणी विनम्र अभिवादन करून कथेला सुरुवात करतो. संत सजना साष्टांग नमन, श्रोते जनासी लोटांगण, करावया कथा निरूपण, ज्ञानदान मज द्यावे. प्रभू तुम्ही महेशाची या मूर्ती, मी तव दुबळार्चितशे भक्ती, बोल जरी गंगावती तरी स्वीकाराल की. कथा माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचे. या ठिकाणी कथा अशी, हनुमानजीला समोर बघितलं, कुणी बघितलं? ह्या लंकेच्या राजा रावणाचे राजपुत्र होते, प्रधान होते, प्रधानाचे पुत्र होते, सगळ्यांनी बघितलं. हनुमानजीला बघितलं आणि हनुमानजीच्या अंगावर असणारं शस्त्रास्त्राचा चौकोन आणि संभार करू लागले, शस्त्रास्त्र टाकू लागले. आणि माझे हनुमानजी असणार शस्त्रास्त्राचा वरून पाऊस पडल्याप्रमाणे शस्त्रास्त्र पडते, पण शांत चित्तानं अशा प्रकारे असणारे आणि बसलेले होते. अशा प्रकारचं वर्णन आहे. महाराज बोला जरा कमी.
एका म्हणती माझे संधान, याचे नाशिक मी छेदिन, एक म्हणे छेदिन दोन्ही कान, याचे दिन म्हणे एक.
किती गोड आहे बघा ना. आता कसं असतंय, महाराजांनी सांगितलं होतं मगाच, पतंगा दीपा आलिंगन तेथे तया अचूक मरण. माऊलीची भवी सुंदर भवी. अशा प्रकारे असताना तिथं हे जी जमले ना सगळे, कारण ज्यावेळेस असताना मोठा साधू महात्मा असतो, साधू पुरुष असतो, त्यावेळेस असताना हे सगळे वल्गाना करीत होते, फुकटच्या बडबड करीत होते. कुणी कोणी म्हणले हनुमंताचे कान तोडा, कुणी म्हणले अनेक प्रकारचे असणारे तोडातोड, कारण आपल्याला मानण्याचा तो अधिकार नाही. तशाप्रमाणे असणारे ते सगळे बडबड करू लागले. आणि माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचे सेवक रामभक्त हनुमानजी आणि हनुमानजीवर अनेक प्रकारे शस्त्रास्त्राचा असतारा आणि वर्षाव करू लागले. महाराज बोला.
आयशा कोणी गोष्टी हनुमान हसिनाला पोटी, मग उठोन जग जेटी लागू यात्राटी संत्राने.
अशा प्रकारचे सगळं हनुमानजीनं शांत असे बसलेले होते माझे हनुमानजी. आणि त्यांनी सगळी ह्या जे बडबड करीत होते, वल्गाना करीत होते, त्यांचं सगळं असताना ऐकून घेतलं. ऐकल्यानंतर असतारे हनुमानजी असतार आणि त्यावेळेस असताना शांत चित्तानं उठून उभे राहिले हनुमानजी. आणि उठून उभे राहिल्यानंतर माझ्या हनुमानजींनी काय केलं महाराज बोला.
देता बुबकार उद्बटाव गिया झाला या हृदय स्फोट, गावळून या एक वट केले पिष्ट निजगाते.
काय काय सुंदर कथा आहे महाराज बघा. माझ्या हनुमानजीने असताना हे सगळं बघितलं, उठून उभे राहिले, उठून उभे राहिले आणि मोठ्यानं भूपकार केला. काय केला हो जय जयकार? प्रभू राम
चंद्र भगवान की जय.
इकडं म्हणले पण माझ्या बहिणीच्या तोंडातून शब्दच निघाला नाही. मोठ्यानं म्हणा ना, अरे देवाचं नाव घ्यायचंय, प्रभू राम
चंद्र भगवान की जय.
त्यांनी आता इकडं माझ्या भावाला वाटलं गुतं देऊन टाकलं तिकडं, आपलं काय आता. अशा प्रकारे माझ्या हनुमानजींनी मोठ्यानं जय जयकार केला, गर्जना केली आहे. माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचं असताना चिंतन केलं आणि काय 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 घडलं महाराज पुढे बोला.
उडी ताकिता हनुमंता अवघ्या एकाच या प्राणांत धडधडाया पडतीया प्रथवी अंत समवेत रथ घोडिय.
काय केलं माझ्या हनुमानजींनी मोठ्यानं गर्जना केली. जगत चालक जगत प्रभू माझ्या भगवान रामचंद्र प्रभूच्या असताना मोठ्यानं गर्जना केल्यानंतर उडी मारली म्हणले. आणि उडी मारून हे जे होते ना सगळे राक्षस आणि त्यांचा अंत केला म्हणले, ते पायाखाली तुडवले काही बुक्कीनं अशा प्रकारे असताना आणि त्याच्या प्राणाचा अंत झाला अशा प्रकारे असताना या ठिकाणी वर्णन केले नाथ महाराजांनी. बोला.
प्रेते अनुरुतिया भूतळा तळा वितळा या सुतळा हनुमान निज बळे आगळा रसा तळा त्याने नेले.
बघा ना नाथ महाराजांनी वर्णन केले सुतळ भूतळ असे सप्तताळे अशा प्रकारे असताना आणि माझ्या हनुमानांनी ज्यावेळेस त्यांच्या अंगावर उडी मारली कुठे त्यांचा पत्ता लागला नाही, काहीच राहिलं नाही का अग्नि महाराज त्यांचं. अशा प्रकारची अवस्था होत असती. कारण आपण आता बी बघतो ना, कारण ज्यावेळेस आपण असताना येतो ना आणि ज्यावेळेस बडबड करणारे लोक असतात पण ठराविक वेळ असतो तो त्यांचा, मग त्यांनी काय काय असलेलं त्यांचं ते त्याच्याप्रमाणे असताना ते बडबड करतात आणि ते ज्यावेळेस कमी होऊन जाते त्यांची पावर त्या म्हणजे घेतलेली त्यावेळेस ते काहीच म्हणजे पुन्हा बोलतच नाहीत, कारण ती पावर संपलेली असते त्यांची. तसं हे ज्यावेळेस बडबड करीत होते राक्षस, राक्षस बडबड करीत होते महाराज, पण त्यांनी कसे होते राक्षस म्हणलं की राक्षसच, आज बी राक्षस आहेत आणि पूर्वी बी होते. त्याच्याप्रमाणे असताना हनुमानजीने माझ्या गर्जना केली, भगवान रामचंद्र प्रभूचा जय जयकार केला आणि उडी मारल्यानंतर एका एकाचा असताना त्या ठिकाणी निपांत करून टाकला, असं नाथ महाराजांनी वर्णन केलं. महाराज बोला.
लागता हनुमंताचा गाव प्रेताना नुऱ्याची देव रसातळी न मिळाची ठाव डाळी मा बाव वैकुंठा.
किती गोड आहे माझ्या. ज्यावेळेस माझ्या हनुमानजींनी काय केलं, अशा प्रकारे ज्यावेळेस असताना त्या प्रधान पुत्र होते राक्षस असणारे जे होते त्याच्यावर आघात केला. आघात केल्यानंतर असणारे त्यांचा चक्कारचूर झाला, सगळे असणारे मारले गेले. आणि अशा प्रकारे मारले गेल्यानंतर वरून 33 कोटी देव विमानातून बघतच होते हो, का आपली सुटका कधी होईल म्हणले आता. म्हणून असताना त्यांनी मोठ्यानं जय जयकार केला माझ्या हनुमानजी वर. आणि असताना काय केलं आणि फुलाचा वर्षाव केला हो महाराज बोला.
आयशिया परी हनुमंत निर्दळिली प्रधान सुत बोंब सांगावया नुरे ते केले निर्मुक्त अवघे.
काय नाथ महाराजांनी गोड आहे महाराज, म्हणून नाथ महाराजाचं रामायण ऐकायचो. किती गोडी बघा ना. माझ्या हनुमानजींनी त्या ठिकाणी मोठा महान पराक्रम केला, त्या सगळ्या राक्षसाचा निपात करून टाकला, सगळे मारले, एकदाच मारले हो. कुणी त्या लंकेच्या राजा रावणाला जाऊन वार्ता सांगण्यासाठी एक सुद्धा असता तिथं सेवक उरला नाही म्हणले, सगळ्याचा निपात झाला, सगळे मारले गेले, असं नाथ महाराजांनी वर्णन केलंय महाराज बोला.
दुरून या पातिया सुद्रचिया लोक अवघे करीत या मा शंक प्रधान पुत्र एका एक रणी निशंक मारियले.
नाथ महाराजांनी सांगितलं हनुमानजींनी ते राक्षस कसे मारले. काही काही लांबून दुरून बघत होते, काही बघणारे लोक असतात ना महाराज, कारण कसं चालतंय म्हणले म्हणून काही बघत असतात. त्यांनी ज्यावेळेस बघितलं या सगळ्या राक्षसांनी मारलेला निपांत झालेला तळस असताना ते त्यांच्या मनामध्ये भीती निर्माण झाली, धाक निर्माण झाला. आणि अशा प्रकारे असताना माझ्या हनुमानजीनं आणि त्या ठिकाणी मोठा महान पराक्रम केला महाराज बोला.
हाका बॉम्बाचा कल्लोळ लंक्या माझी हल कल्लोळ रावण आलिया कळवेळ करील निर्मूळ राक्षसा.
किती गोड आहे. ते जी बघणारे होते त्यांनी सांगितलं, म्हणले आता रावणाचा अंत भरून आला, ह्याचा शेवट आहे म्हणले आता, आणि ह्याचा शेवट होणार आहे, ह्याचा काळ संपलेला आहे आणि याचा आता ह्याचा निपात होणार आहे. अशा प्रकारे असणारे त्या ठिकाणी आणि आपसामध्ये आणि चर्चा सुरू झाली. महाराज बोला.
प्रस्तादिकी मुख्य प्रधान रावणापाशी येऊन जाण अवघे करीती शंका स्फुरण निसंतान त्वा
केले. काही जी बघणारे होते ते राजा रावणाकडे कोणत्या अवस्थेत आले हो? आपल्या आता फाल्गुनचा महिना आलाय जवळ, त्या अवस्थेमध्ये या ठिकाणी नाथ महाराजांनी वर्णन सांग करून सांगितलं, बोंबलतच आले म्हणले, तोंडावर शंख करीत आले, अशा अनेक प्रकारे त्याला नाव आलो बदलून बदलून आणि सांगितलं, ए राजा रावणा, सगळा असता कुळाचं नायनाट करून टाकलास, सगळ्याचा शेवट केलास, हे बरं केलं नाही. अशा प्रकारे असणारे ते सगळे आणि त्या राजा रावणाला आणि सगळे बोलू लागले. त्यावेळेस महाराज काय घडलं पुढे बोला.
वानर नव्हे केवळ सीता कोपाग्नियाचा
कलोळे
वनिय वाढलासे प्रबळ राक्षस कुळ निर्दळावया.
किती गोड आहे कथा बघा ना. माझ्या नाथ महाराजांनी वर्णन केलंय. अरे जगत चालक जगत जननी समुद्र साहेब सीता देवी असताना तिचा कोप झालाय म्हणले, आणि क्रोध झाल्यामुळं हे राजा रावणा, आता तुझ्या कुळामध्ये कुणीही उरणार नाही, तू निसंतान होणार आहेस, तुझा शेवट होणार आहे. अशा प्रकारे असणारे ते सगळे आणि त्या राजा रावणाला आणि त्या ठिकाणी बोलू लागले, त्याच्याबरोबर आणि संभाषण करू लागले. अशा प्रकारचं वर्णन आहे महाराज बोला.
प्रधान पुत्र संतती अरणी मारिली मारवती ते ऐकून लंकापती चित्ता चित्ती अनिवार.
बघा ना किती कथा. यावेळेस असताना प्रधानाली मारलं, राजपुत्र मारले, सगळ्याचा निपात झाला. अशा प्रकारची वार्ता संपूर्ण हकीकत लंकेच्या राजाना रावणानं ऐकली आणि ऐकल्यानंतर त्याच्या मनामध्ये असताना क्रोध निर्माण झाला, कोप निर्माण झाला आणि त्याला पुन्हा आठवण कुणाची झाली? माझ्या जगत चालक जगतजननी माझ्या सीताबाईची आठवण आणि त्या ठिकाणी लंकेच्या राजा रावणाला झाली. महाराज बोला.
जो दाडी युदा परती त्याची कपी करी समाप्ती.
हो.
मग रावणे पाची असायला पती संग्रामार्ती याच पाठविले.
पुन्हा काय केलं लंकेच्या राजा रावणानं असताना अनेक प्रकारचे प्रधान बोलविले, सेनापती बोलविले पुन्हा, आणि पुन्हा असताना रणांगणाच्या ठिकाणी माझ्या रामभक्त हनुमानजीकडं पुन्हा युद्ध करण्यासाठी पाठविलं. अशा प्रथा याच्यानंतर या इथं लय बंद सांगणार वाचणार टाइम झाला.
युवा पक्षी या विरूपक्षी या दोघे जण दुर्धर या ग्रासी वास करण हे सैनानी वीरदारुण पाच जण दृढ येऊ देव.
काय केलं लंकेच्या राजा रावणानं? बलवान, शूर, वीर, शक्तिशाली अशा प्रकारे पाच सैनिक पण सेनापती निवडले. पुन्हा कुणाला? माझ्या हनुमानजीला त्यांच्याबरोबर युद्ध करण्यासाठी, हनुमानजीला मारण्यासाठी अशा शब्दामध्ये आणि त्या लंकेच्या राजा रावणानं निवडले आणि माझ्या हनुमानजी बरोबर आणि रणांगणाच्या ठिकाणी युद्ध करण्यासाठी पाठवले. व महाराज बोला,
रावण त्यासी सांग्या युक्ती तुम्ही दुर्धर वीर पुरुषार्थी वानर धरावा युद्ध शक्ती तुम्ही समजती मिळून.
लंकेचा राजा रावण होता महाराज, राजाच होता तो. त्या पाच सैनिकाला बोलविलं आणि युक्तिवाद कसं वानराला धरायचंय, त्याला पकडून कसं आणायचंय, त्याला कसं मारायचंय, याचा युक्तिवाद लंकेचा राजा रावण आणि त्या पाच सैनिकाला सांगतो महाराज.
समुख येता प्रधान सुद्धा त्याचा वानर्या केला घात तुम्ही बुद्धिबळी प्रतापवंत युद्ध प्रस्थ करावे.
काय केलं? अरे त्या प्रधानाच्या पुत्राली मारलं, राजपुत्राली मारलं, पण तुम्ही फार हुशार आहेत म्हणले, बलवान आहेत, शूर आहेत, शक्तिशाली आहेत, म्हणून तुम्ही काय करा, जा रणांगणाच्या ठिकाणी जा आणि त्या ठिकाणी जाऊन काय करा असताना त्या हनुमानजीला पकडा, मारा. कसं मारायचं त्याचा युक्तिवाद आणि लंकेचा राजा रावण कुणाला सांगतो? त्या सेनापतीला माहिती देतो महाराज. बोला,
चौघ्या राहून या चव दिशा प्रती ऐके रावे निज परिस्थिती धावनिया निज शक्ती युद्ध मारवती धरावा.
हो. शक्ती करावे. काय सांगितलं? चार दिशाला चार चौघ जण रामले, पूर्व पश्चिम दक्षिण आणि उत्तर, चार बाजूला चौघ जण उभं राहा आणि पाचव्याला वर आकाशातून तू बाणाचा वर्षाव कर म्हणले. अशा प्रकारचा असणारा युक्तिवाद कोण सांगतोय? लंकेच्या राजा रावण सांगतोय. कसा सांगतोय?
चला पुढील वाचक चित्रसेन महाराज वाचक आणि सूचक आपले युवाई चरदरीकर.
अशा प्रकारचे असताना तो कपटी होता, कपटाचीच मूर्ती होता आणि कपटाची मूर्ती असल्यामुळं अशा प्रकारचा असताना कपटाचा कपटीवाद आणि असताना तो त्या ठिकाणी सांगतो.
चला
अशा प्रकारचं या ठिकाणी वर्णन आहे महाराज. आता पुढचे सूचक वाचक येतील.
तुम्हाला एवढं जमत नाही बरं का, सपाटून घ्या.
मला बी नाही, जरा ठळक मध्ये वाचवा, मला बी जमत नाही.
बसा थोडं. पुंडलिका वरद हरिठोल ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय.
ज्ञानदेव प्रभुराम महाराज गोपाळ बाबा
बाबा महाराज की जय. घ्या महाराज, दमन घ्या.
युध धरिता नये हाता तरी करावे त्याच्या घाता, आयसे सांगून समजता होय धाडिता लंकेशी.
शबास.
गणेश गणपतीला वंदन करून समजे सुरते मंडळीला नमस्कार करून माता माऊलीला नमस्कार करून कथेला सुरुवात करीत आहे. किंवा राजा रावणाचा विचार आहे. पाच प्रधान राजा.